नमस्कार मित्रांनो, मी जान्हवी. आपण बघत आहोत राज्यव्यवस्था व प्रशासन 2025च्या आधारे MCQs.
One nation one election या संकल्पनेचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे निवडणूक खर्च व वारंवार होणाऱ्या निवडणुका कमी करणे. वन नेशन वन इलेक्शन संदर्भातील उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे Ramnath Kovind. Chief Election Commissioner and Other Election Commissioner Act 2024 प्रत्यक्ष अंमलबजावणी कोणत्या वर्षी दिसून आली? उत्तर आहे 2025. नवीन CEC कायद्यानुसार निवड समितीत कोण नसतो? उत्तर आहे भारताचे सरन्यायाधीश. भारताचा निवडणूक आयोग कोणत्या प्रकारची संस्था आहे? उत्तर आहे घटनात्मक. निवडणूक आयोगासंबंधी तरतूद संविधानाच्या कोणत्या भागात आहे? उत्तर आहे भाग 15वा. मतदार म्हणून नोंदणीसाठी किमान वय किती आहे? उत्तर आहे 18 वर्ष. लोकसभेच्या उमेदवारासाठी किमान वय किती? उत्तर आहे 25 वर्षे. राज्य निवडणूक आयोग कोणत्या निवडणुका घेतो? उत्तर आहे पंचायत व नगरपालिका. निवडणूक आयोगातील सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 6. राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? उत्तर आहे राष्ट्रपती. राज्यपालांनी विधेयकावर निर्णय न घेता विलंब केल्यास SC निर्णय 2025 तो विलंब कसा मानला गेला? उत्तर आहे असंवैधानिक. संघराज्य व्यवस्थेचे मूलभूत तत्व कोणते? उत्तर आहे अधिकारांचे विभाजन. खालीलपैकी कोणता विषय राज्यसूचीत आहे? उत्तर आहे पोलीस. अनुच्छेद 356 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे राष्ट्रपती राजवट. न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार कोणाकडे आहे? उत्तर आहे न्यायपालिका. E-Courts Phase III कधी सुरू करण्यात आले? उत्तर आहे 2025. E-Courts Phase III चा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे AI व डिजिटल न्याय प्रणाली. Digital Personal Data Protection Act कोणत्या वर्षी मंजूर झाला? उत्तर आहे 2023. DPDP Act अंतर्गत डेटा फिड्युशरी म्हणजे काय? उत्तर आहे डेटा प्रक्रिया करणारी संस्था. DPDP Act अंतर्गत डेटा प्रोटेक्शन बोर्ड कुठे स्थापन होतो? उत्तर आहे केंद्र स्तर. Aspirational Blocks Programme कोणाद्वारे राबवला जातो? उत्तर आहे नीती आयोग. Aspirational Blocks Programme चा उद्देश काय आहे? उत्तर आहे मागास भागांचा सर्वांगीण विकास. Lateral Entry म्हणजे काय?
उत्तर आहे खाजगी क्षेत्रातून सरकारी सेवेत भरती. Lateral Entry बाबत मुख्य वाद कोणत्या मुद्द्यावर आहे? उत्तर आहे आरक्षण. Lateral Entry प्रामुख्याने कोणत्या सेवांमध्ये लागू होते? उत्तर आहे अखिल भारतीय सेवा. भारतातील सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1950. न्यायालयीन स्वातंत्र्य हे कशाचा भाग आहे? उत्तर आहे संविधानाची मूलभूत रचना. सहकारी संघराज्य व्यवस्था, कोऑपरेटिव्ह फेडरलिझम ही संकल्पना कोणावर आधारित आहे? उत्तर आहे समन्वय. 2025 मधील चालू घडामोडीनुसार राज्यपालांच्या भूमिकेवर सर्वाधिक भर कोणत्या मुद्द्यांवर देण्यात आला? उत्तर आहे विधेयकांवर विलंब. वन नेशन वन इलेक्शन अंमलात आणण्यासाठी मुख्यत्वे कोणत्या प्रकारच्या बदलांची गरज आहे? उत्तर आहे घटना दुरुस्ती. एक देश एक निवडणूक संकल्पनेला कोणत्या प्रकारचा पाठिंबा, विरोध जास्त दिसून आला? उत्तर आहे संघराज्य व्यवस्थेच्या दृष्टीने. लोकसभा व विधानसभा निवडणुका एकत्र घेण्याचा थेट फायदा कोणता? उत्तर आहे आचारसंहिता कालावधी कमी. Chief Election Commissioner and Other Election Commissioners Act 2024 मुळे कोणता बदल झाला? उत्तर आहे नियुक्ती प्रक्रियेत कार्यपालिकेची भूमिका वाढली. निवडणूक आयोगाचे स्वातंत्र्य कोणत्या तत्वाशी निगडीत आहे? उत्तर आहे मुक्त व निष्पक्ष निवडणूक. भारतात राज्यपाल हा कोणाचा प्रतिनिधी मानला जातो? उत्तर आहे केंद्र सरकार. सर्वोच्च न्यायालयाच्या 2025च्या निर्णयानुसार राज्यपालांनी विधेयकावर निर्णय घेण्यास किती काळ विलंब करणे अनुचित ठरते? उत्तर आहे वाजवी कालावधीपेक्षा जास्त. राज्यपालांनी विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवणे हे कोणत्या अनुच्छेदाशी संबंधित आहे? उत्तर आहे अनुच्छेद 200. संघराज्य व्यवस्थेतील राज्यांची स्वायत्तता कोणत्या सूचीमुळे सुनिश्चित होते? उत्तर आहे राज्यसूची. खालीलपैकी कोणता विषय समवर्ती सूचीमध्ये येतो? उत्तर आहे फौजदारी कायदा. अनुच्छेद 131 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे केंद्र राज्य वाद. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य मजबूत करण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक महत्त्वाचा आहे? उत्तर आहे कार्यकाळाची हमी. E-Courts Phase III मध्ये कोणत्या तंत्रज्ञानावर भर देण्यात आला आहे?
उत्तर आहे ब्लॉकचेन व AI. E-Courts प्रकल्पाचा अंतिम उद्देश कोणता आहे? उत्तर आहे न्यायप्रक्रिया पारदर्शक व वेगवान करणे. न्यायिक सक्रियता म्हणजे काय? उत्तर आहे न्यायालयांनी सार्वजनिक हितासाठी पुढाकार घेणे. Digital Personal Data Protection Act अंतर्गत कन्सेंट म्हणजे काय? उत्तर आहे स्पष्ट व स्वेच्छेने दिलेली संमती. DPDP Act मध्ये कोणत्या प्रकारचा डेटा संरक्षित केला जातो? उत्तर आहे वैयक्तिक डिजिटल डेटा. DPDP Act लागू होण्यामागील मुख्य कारण कोणते? उत्तर आहे गोपनीयतेचा अधिकार. राईट टू प्रायव्हसी हा अधिकार कोणत्या निर्णयातून मूलभूत हक्क ठरवण्यात आला? उत्तर आहे पुट्टस्वामी खटला. Aspirational Blocks Programme हे कोणत्या आधीच्या योजनेचे विस्तारित रूप आहे? उत्तर आहे Aspirational District Programme. Aspirational Block Programme मध्ये प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रांवर भर असतो? उत्तर आहे आरोग्य, शिक्षण व पोषण. Lateral Entry चर्चेत येण्याचे मुख्य कारण काय? उत्तर आहे अनुभवाची गरज व प्रशासकीय सुधारणा, दोन्ही ए व बी. लॅटरल एंट्रीला विरोध का केला जातो? उत्तर आहे आरक्षण धोरणांवर परिणाम. नागरी सेवा सुधारणा कोणत्या उद्देशाने केल्या जातात? उत्तर आहे प्रशासन कार्यक्षम बनवणे. भारतातील संघराज्य व्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? उत्तर आहे अर्धसंघराज्य. सहकारी संघराज्यवादामध्ये कोणावर भर असतो? उत्तर आहे समन्वय. केंद्र राज्य संबंधांवर शिफारसी करणारा आयोग कोणता? उत्तर आहे सरकारिया आयोग. न्यायालयीन विलंब, ज्युडिशरी पेंडन्सी कमी करण्यासाठी कोणती योजना उपयुक्त आहे? उत्तर आहे वरील सर्व. 2025 मध्ये कोणता कायदा फेडरलिझमसाठी सर्वाधिक चर्चेत होता? उत्तर आहे राज्यपालांची भूमिका. अनुच्छेद 368 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे घटना दुरुस्ती. कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी या संकल्पनेवर 2025 मध्ये कोणत्या संस्थेने भर दिला? उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. राज्यपालांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने काम करणे हे कोणत्या अनुच्छेदातून येते? उत्तर आहे अनुच्छेद 163. अध्यादेश, ऑर्डिनन्स जारी करण्याचा अधिकार कोणाकडे आहे? उत्तर आहे राष्ट्रपती, राज्यपाल. अध्यादेश किती काळ वैध असतो संसदेच्या अधिवेशनानंतर? उत्तर आहे 6 आठवडे. सर्वोच्च न्यायालयाच्या मते अध्यादेशाचा अतिवापर कशाचे उल्लंघन आहे? उत्तर आहे घटनात्मक नैतिकता. न्यायिक सक्रियतेचा थेट परिणाम कोणावर होतो? उत्तर आहे कायदेमंडळ, कार्यपालिका, प्रशासकीय निर्णय, वरील सर्व. पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन PIL चा उद्देश काय आहे? उत्तर आहे सामाजिक न्याय. न्यायालयीन विलंब कमी करण्यासाठी 2025 मध्ये कोणत्या उपायांवर भर देण्यात आला?
उत्तर आहे अधिक न्यायाधीश, ई कोर्ट प्लस AI, लोक अदालत, वरील सर्व. E-Courts Phase III मध्ये कोणता नवीन घटक समाविष्ट आहे? उत्तर आहे व्हर्च्युअल कोर्ट्स, AI आधारित case management, digital evidence handling, वरील सर्व. डिजिटल गव्हर्नन्सचा मुख्य फायदा कोणता आहे? उत्तर आहे पारदर्शकता. DPDP act अंतर्गत डेटा प्रिन्सिपल म्हणजे कोण? उत्तर आहे ज्याचा डेटा आहे तो व्यक्ती. DPDP act अंतर्गत दंड, पेनल्टी कोण ठरवतो? उत्तर आहे डेटा प्रोटेक्शन बोर्ड. DPDP ॲक्टचा कोणत्या मूलभूत हक्काशी थेट संबंध आहे? उत्तर आहे गोपनीयतेचा हक्क. संघराज्य व्यवस्थेत अवशिष्ट अधिकार कोणाकडे असतात? उत्तर आहे केंद्र. GST परिषद कोणत्या प्रकारचे संघराज्य दर्शवते? उत्तर आहे सहकारी. वित्त आयोगाची नियुक्ती कोण करतो? उत्तर आहे राष्ट्रपती. 15वा वित्त आयोग कोणत्या कालावधीसाठी होता? उत्तर आहे 2020 ते 25. राज्यांच्या आर्थिक स्वायत्ततेशी कोणता आयोग संबंधित आहे? उत्तर आहे वित्त आयोग. Aspirational Blocks Programme मध्ये कोणत्या स्तरावर लक्ष केंद्रित केले जाते? उत्तर आहे ब्लॉक. सुशासन, गुड गव्हर्नन्सचे प्रमुख घटक कोणते? उत्तर आहे पारदर्शकता, जबाबदारी, सहभाग, वरील सर्व. नागरी सेवा तटस्थता, सिव्हिल सर्व्हिस न्यूट्रॅलिटी म्हणजे काय? उत्तर आहे पक्षनिरपेक्ष सेवा. Lateral Entry समर्थकांचा मुख्य युक्तिवाद कोणता? उत्तर आहे बाह्य तज्ज्ञता. Lateral Entry संदर्भातील टीका कोणत्या मुद्द्यांवर केंद्रित आहे? उत्तर आहे आरक्षण व प्रतिनिधित्व. प्रशासकीय सुधारणा आयोग ARC कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे नागरी सेवा सुधारणा. मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्झिमम गव्हर्नन्स ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे न्यायपालिका, डिजिटल प्रशासन, कार्यपालिका सुधारणा, वरील सर्व. भारतातील संघराज्य व्यवस्थेला कधी क्वासी फेडरल म्हटले जाते? उत्तर आहे आणीबाणीच्या काळात. मूलभूत रचना सिद्धांत कोणत्या खटल्यातून मांडला गेला? उत्तर आहे केशवानंद भारती. न्यायालयीन पुनरावलोकन हे कोणत्या देशाकडून घेतलेले तत्व आहे? उत्तर आहे अमेरिका. अनुच्छेद 19 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे 6 मूलभूत स्वातंत्र्ये. अनुच्छेद 21 चा व्याप्ती 2025 मध्ये कोणत्या संदर्भात अधिक विस्तारला गेला? उत्तर आहे गोपनीयता व डेटा संरक्षण. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? उत्तर आहे अमेरिका. भारतात सुरुवातीला कोणत्या संकल्पना स्वीकारली होती?
उत्तर आहे प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ. न्यायालयीन पुनरावलोकनाचा आधार कोणता अनुच्छेद आहे? उत्तर आहे अनुच्छेद 13. अनुच्छेद 32 ला संविधानाचा आत्मा कोणी म्हटले? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वोच्च न्यायालयास थेट दाद मागण्याचा हक्क कोणत्या अनुच्छेदातून मिळतो? उत्तर आहे 32. उच्च न्यायालयाचा मूलभूत हक्कांव्यतिरिक्त इतर बाबींवरही आदेश देण्याचा अधिकार कोणत्या अनुच्छेदात आहे? उत्तर आहे 226. रूल ऑफ लॉ ही संकल्पना कोणी मांडली? A.V. Dicey. खालीलपैकी कोणता रूल ऑफ लॉचा घटक नाही? उत्तर आहे मनमानी अधिकार. राज्य धोरणाची निर्देशक तत्त्वे DPSP कोणत्या भागात आहेत? उत्तर आहे भाग चौथा. DPSP अंमलबजावणी योग्य का नाहीत? उत्तर आहे न्यायालयीन अंमलबजावणी नाही. DPSPचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे सामाजिक व आर्थिक न्याय. मूलभूत हक्क व DPSP मधील संघर्षात कोणाला प्राधान्य? उत्तर आहे परिस्थितीनुसार न्यायालय ठरवते. 44व्या घटनादुरुस्तीने कोणता हक्क काढून टाकला? उत्तर आहे मालमत्तेचा हक्क. मालमत्तेचा हक्क सध्या कोणत्या अनुच्छेदात आहे? उत्तर आहे अनुच्छेद 300A. मूलभूत कर्तव्ये कोणत्या देशाकडून घेतली गेली आहेत? उत्तर आहे रशिया. मूलभूत कर्तव्ये संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? उत्तर आहे भाग 4A. मूलभूत कर्तव्ये प्रथम कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट केली? उत्तर आहे 42वी घटनादुरुस्ती. सध्या मूलभूत कर्तव्यांची संख्या किती आहे? उत्तर आहे 11. पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा कोणत्या दुरुस्तीने मिळाला? उत्तर आहे 73वी घटनादुरुस्ती. नगरपालिकांना घटनात्मक दर्जा कोणत्या दुरुस्तीने मिळाला? उत्तर आहे 74वी घटनादुरुस्ती. ग्रामसभेचा उल्लेख संविधानात कुठे आहे? उत्तर आहे अनुच्छेद 243A. पंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 5 वर्षे. राज्य निवडणूक आयोग कोणत्या निवडणुका घेतो? उत्तर आहे पंचायत व नगरपालिका. नगरपालिकांचे प्रकार किती आहेत? उत्तर आहे 3. खालीलपैकी कोणती नगरपालिका प्रकारात येत नाही? उत्तर आहे कॅन्टोन्मेंट बोर्ड. 2025 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कोणत्या मुद्द्यांवर भर देण्यात आला? उत्तर आहे डिजिटल गव्हर्नन्स. ग्रासरूट डेमोक्रेसी हा शब्द कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे स्थानिक स्वराज्य संस्था. अनुच्छेद 110 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे धनविधेयक. धनविधेयक कोणत्या सभागृहात प्रथम मांडले जाते? उत्तर आहे लोकसभा. धनविधेयकावर राज्यसभेचे अधिकार कोणते?
उत्तर आहे शिफारस 14 दिवसांत. लोकसभेचा कालावधी किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 5 वर्षाचा. राज्यसभेचा सदस्य कार्यकाळ किती? उत्तर आहे 6 वर्षे. राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही कारण? उत्तर आहे सतत कार्यरत सभागृह. संसदेत प्रश्नोत्तर तासाचा उद्देश काय? उत्तर आहे कार्यपालिकेवर नियंत्रण. 0 तास 0 आवर म्हणजे? उत्तर आहे अनौपचारिक चर्चा वेळ. संयुक्त संसदीय समिती JPC कशासाठी स्थापन केली जाते? उत्तर आहे संसद चौकशी. नियंत्रक व महालेखा परीक्षक CAG कोणाच्या वतीने अहवाल सादर करतो? उत्तर आहे राष्ट्रपती. CAG ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? उत्तर आहे घटनात्मक. लोकलेखा समिती PAC अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे विरोधी पक्ष. नीती आयोगाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 2015. नीती आयोगाचा मुख्य उद्देश काय? उत्तर आहे धोरणात्मक विचारमंथन. कोऑपरेटिव्ह फेडरलिझम पुढे नेणारी संस्था कोणती? उत्तर आहे नीती आयोग. मंत्रिमंडळ सामूहिक जबाबदारी कोणत्या सभागृहाकडे असते? उत्तर आहे लोकसभा. अविश्वास ठराव कोणत्या सभागृहात मांडला जातो? उत्तर आहे लोकसभा. भारताचा पंतप्रधान कोण नियुक्त करतो? उत्तर आहे राष्ट्रपती. मंत्रिमंडळाचा वास्तविक प्रमुख कोण असतो? उत्तर आहे पंतप्रधान. राष्ट्रपती हे कसे प्रमुख असतात? उत्तर आहे नाममात्र. अनुच्छेद 74 कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे मंत्रिपरिषद व राष्ट्रपती. राष्ट्रपती मंत्रिपरिषदेचा सल्ला किती वेळा परत पाठवू शकतात? उत्तर आहे एकदा. भारतातील आपत्कालीन तरतुदी कोणत्या भागात आहेत? उत्तर आहे भाग 18वा. आर्थिक आणीबाणी कोणत्या अनुच्छेदाखाली आहे? उत्तर आहे 360. राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कारणांसाठी जाहीर केली जाऊ शकते? उत्तर आहे युद्ध, बाह्य संक्रमण, सशस्त्र बंड, वरील सर्व. 44व्या घटनादुरुस्तीचा मुख्य उद्देश काय होता? उत्तर आहे आणीबाणीचा गैरवापर रोखणे. राज्य आणीबाणी कोणत्या अनुच्छेदाखाली येते? उत्तर आहे 356. भारतात आतापर्यंत आर्थिक आणीबाणी किती वेळा जाहीर झाली आहे? उत्तर आहे कधीही नाही. वन नेशन वन इलेक्शन अंमलबजावणीमुळे कोणत्या घटकावर सर्वाधिक परिणाम होतो? उत्तर आहे प्रशासकीय सातत्य.
सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयानुसार राज्यपालांची भूमिका कशी असावी? उत्तर आहे घटनात्मक व तटस्थ. Digital Personal Data Protection Act 2023 अंमलबजावणी दरम्यान 2025 मध्ये कोणता मुद्दा सर्वाधिक चर्चेत राहिला? उत्तर आहे डेटा प्रोटेक्शन बोर्डची रचना. E-Courts Phase III चा थेट फायदा कोणाला होतो? उत्तर आहे न्याय मिळवणारे नागरिक. Lateral Entry संदर्भातील वादाचा केंद्रबिंदू कोणता आहे? उत्तर आहे प्रतिनिधित्व व आरक्षण. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओप्रमाणे आम्ही इतर विषयांच्या आधारितही वेगवेगळे MCQs घेऊन येत आहोत. तर आमच्याशी कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.